नमस्कार फ्रेंड्स, आज आम्ही स्कूलमध्ये शिकवलं salad कसं बनवते ते recepy. चला तर बनवूया salad. चला तर मग आता salad साठी काय काय लागतं ते आपण पाहूया. हे आहे टोमॅटो आणि हे आहे कॅरेट, हे आहे बीटरूट आणि हे आहे चाट मसाला आणि हे आहे लेमन आणि हे आहे सॉइल आणि कुकुंबर. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिलं आपण बॉल घेऊया, चमच घेऊया. आता आम्ही टाकूया कुकुंबर. चला आता हे कुकुंबर टाकते. कुकुंबर संपलेला आहे. आता मी टाकतोय टोमॅटो. टोमॅटो पण संपलेला. आता मी टाकतोय बीटरूट. चल बीटरूट पण संपला. आता मी कॅरेट टाकते. चल हे पण संपलेलं. आता मी टाकेल लिंबू. आता मी टाकलेला ऑलरेडी चाट मसाला हे आम्ही टाकलेला आहे. आता आपण दुसरा टाकूया नमक. नमक पण टाकलेलं आहे. चला आता आपण ह्याला मिक्स करूया. वास तर मस्त येतोय. आणि हे आहे ना, आता मला थोड्या वेळाने खायचंय. आता आमचं फ्रूट रेडी झालेला आहे. चला आता ह्याला आपण खाऊया. अशा प्रकारचे आमचं salad बनून झालेलं आहे. आता त्याची आपण टेस्ट करूया. यम्मी. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल like करा, share करा, subscribe करा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.